मित्रांनो, एक बदक आपल्या पिल्लांसाठी एका बेकरी दुकानात शिरते आणि मालकासमोरच चोचेमध्ये ब्रेड पकडून पळून जाते. चोर बदकाला पकडण्यासाठी दुकान मालक त्याचा पाठलाग करतो, पण पण दुकानदाराने पाठलाग केल्यानंतर दुकानदाराला असं काय दृश्य दिसलं ते हृदय पिळवटून टाकणार असं होतं. नेमकं काय घडलं व्हिडिओमध्ये संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी ही म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल. याचा अर्थ असा होतो की जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीकडे जर आई नसेल तर त्याची अवस्था भिकाऱ्यासारखीच असते. कारण आईची जागा या जगात कोणीही घेऊ शकत नाही. जितकं प्रेम आई आपल्या मुलावर करते तितकं प्रेम कोणीही करू शकत नाही, मग ते पशु पक्षी का असेना. मातृत्व हे फक्त मानवापुरतं मर्यादित नाही, तर ही भावना प्राण्यामध्ये देखील तितकीच रुजलेली असते. प्राणी देखील आपल्या पिल्लावर तेवढाच जीव लावतात जेवढा एक आई आपल्या लेकरावर लावत असते. आई आपल्या लेकरासाठी काही करू शकते याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलंच नेटकऱ्यांचं लक्ष वेधून जिंकत आहेत आणि मन जिंकत आहे. सोशल मीडियावरती पशुपक्ष्यांचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. असाच एक भावूक करणारा व्हिडिओ तुम्ही आता पाहणार आहात. एक बदक आपल्या पिल्लासाठी एका बेकरी दुकानात शिरतं आणि मालकासमोरच चोचेमध्ये ब्रेड पकडून पळून जातं. चोर बदकाला पकडण्यासाठी दुकान मालक त्याचा पाठलाग करतो, पण जेव्हा तो तिच्या पिल्लांना पाहतो त्यानंतर तोही भावूक होतो. खरं तर viral व्हिडिओमध्ये दुकानाबाहेर बदकांचे भुकेलेली पिल्ले तुम्हाला पाहायला मिळते. पिल्लाची आई एका बेकरी दुकानात शिरून त्यांच्यासाठी ब्रेड घेऊन येते आणि तिच्या पिल्लांना आणि ती तिच्या मुलांना खायला देते. भुकेले पिल्लांना अन्न खाताना पाहून ती खुश होतात. जेव्हा दुकानाचा मालक पहिल्यांदा बदकाला ब्रेड चोरून घेऊन जाताना पाहतो तेव्हा त्याला खूप राग आलेला असतो. तो बदकाला अडवण्याचा प्रयत्न करतो, आरडाओरडा करतो, बदकाला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावत धावत जातो. पण जेव्हा धावत धावत बदक दुकानाबाहेर असलेल्या पिलाजवळ पोहोचतो तेव्हा मालक मात्र स्तब्ध होऊन जातो. पिलासाठी बदकाने अन्न चोरले हे पाहून त्याला देखील वाईट वाटतं आणि तो बदकाला चोरी करण्यासाठी माफ करतो. हा व्हिडिओ खूप लोकांना आवडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात शेअर देखील केला जात आहे आणि विविध अशा भावूक अशा प्रतिक्रिया देखील नेटकरी व्यक्त करत आहेत.